नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण परीक्षेचं स्वरूप पाहत होतो. आता ते परीक्षेचं स्वरूप ॲक्च्युअल लेवलला पेपरमध्ये कसं येईल आपण ते बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परीक्षेमध्ये प्रत्येक पेपरसाठी A B C D हे असे 4 सेट मिळतील. म्हणजे सपोज माझ्या पुढील जो विद्यार्थी आहे त्याला ए सेट येईल, मला बी सेट येईल, माझ्या मागील विद्यार्थ्याला सी सेट येईल, त्याच्या मागील विद्यार्थ्याला डी सेट होईल. असे हे सेट वाईज तुमचे पेपर सेट केलेले असतील. त्यानंतर पेपर हा तुमचा वस्तुनिष्ठ बहुपर्यायांमध्ये विचारलेला असेल. वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजे काय, तर मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आंबा हा गोड तर आवळा काय येईल, तर त्याच्या खाली तुम्हाला 4 ऑप्शन असतील. एक गोड, दुसरा तुरट, तिसरा खारट, चौथा तिखट. तर यापैकी तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे तुरट. म्हणजे जर आंबा गोड आहे तर आवळा हा तुरट येईल, बरोबर. हे झालं तुमचं मल्टिपल चॉईस क्वेश्चन नुसार तुमचे पेपर सेट झालेले असतील. ठीक आहे. आता नेक्स्ट, जर कधी तुम्ही पाचवीची शिष्यवृत्तीची परीक्षा देत असणार तर तुम्हाला मल्टिपल चॉईस मध्ये फक्त हे 4च ऑप्शन विचारले जातील. पण जर तुम्ही आठवीची शिष्यवृत्तीची परीक्षा देत असणार तर त्यामध्ये थोडा पॅटर्न हा चेंज होईल. खूप जास्त चेंज नाही होणार, पण तुम्हाला जर सपोज 100 क्वेश्चन आहे तर त्यापैकी 20 क्वेश्चन असे असतील जे मल्टिपल चॉईसच्या ऑप्शनवरून परत तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करावे लागतील. फॉर एक्झाम्पल, इथे एक जर क्वेश्चन विचारला आहे, त्याला 4 ऑप्शन दिले आहेत, तर तो तुम्हाला विचारेल की वरीलपैकी ए बी बरोबर किंवा बी सी डी बरोबर किंवा वरीलपैकी सर्व चूक किंवा वरीलपैकी सर्व बरोबर, असं तुम्हाला मल्टिपल चॉईस मध्ये तो 20 प्रश्न असे विचारू शकतो. हे सगळ्या लँग्वेजच्या पेपरसाठी असतील, तुमच्या चारही विषयांसाठी असतील. ठीक आहे, धन्यवाद.